नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. सातबारा उतार्यावर पोकळ नाव आहे म्हणजे नेमकं काय असा प्रश्न अनेकांना पडतो. सातबारा उतार्यावरील कोणत्या नावास पोकळ नाव असे म्हटले जाते? अनेक जण असा विचार करतात की इतर हक्कामध्ये ज्या नोंदी आहेत त्या पोकळ नोंदी असतात, परंतु वास्तव तसं नसते. सातबाऱ्या उतार्यावरील एखाद्या व्यक्तीने खरेदी खत नोंदवून दिले, परंतु घेणाऱ्याच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर नाव लागलेले नसेल तर विकणाऱ्याचे ते नाव पोकळ आहे असे म्हणता येईल. तसेच एखाद्या बँकेकडून पतसंस्थेकडून कर्ज घेतले आहे, त्याचा बोजा उतार्यावर आहे व त्या मालकाने कर्ज भरलेले आहे, परंतु कर्जाच्या बोजाची नोंद उतार्यावरून कमी केलेली नाही, म्हणजे तो कर्जाचा बोजा पोकळ आहे असे म्हणता येईल. ही का काही पोकळ नोंदीची उदाहरणे आहेत, परंतु इतर हक्कातील सर्वच नोंदी ह्या कधीही पोकळ नसतात. ती नोंद कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्रामला फॉलो करा.